नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सिंधुदुर्गाच्या मालवण शहरातील आडवण परिसरामध्ये एका भंगार व्यावसायिक असलेल्या कुटुंबावर देशविरोधी घोषणा दिल्याचा आरोप करण्यात येत आहे. एका स्थानिक व्यक्तीच्या तक्रारीनंतर मालवण पोलिसांनी भंगार व्यावसायिक व्यक्ती आणि त्याची पत्नी आणि पंधरा वर्ष वयोगटातील मुलं यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीतील तेवीस फेब्रुवारीला झालेल्या भारत पाकिस्तान सामन्यामध्ये भारताचा विजय झाला. या विजयानंतर सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला. या सामन्यानंतर एकीकडे सगळीकडे आनंद साजरा केला जात असताना दुसरीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे मात्र राष्ट्रविरोधी घोषणा दिल्याच्या आरोपामुळे तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली. मालवणमध्ये भंगार विक्रेत्याला राष्ट्रविरोधी घोषणा दिल्याचा दावा करण्यात आला. अशा प्रकारच्या दाव्यानंतर ही परिस्थिती आणखीन एक तणावपूर्ण बनलेली आहे. त्यानंतर स्थानिकांनी रोष व्यक्त करत या भंगार विक्रेत्यावर कारवाईची मागणी केली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे आमदार निलेश राणे यांनी या प्रकरणामध्ये आक्रमक भूमिका घेतली आहे. राष्ट्रविरोधी घोषणा देण्यात आल्याचा आरोप करत त्यांनी कारवाईची मागणी केली आहे. त्यानंतर मालवण नगर परिषदेने कारवाई करत या कुटुंबाच्या कच्च्या स्वरूपात असलेले घर बुलडोझरने उद्ध्वस्त केले. दुसरीकडे मालवण पोलिसांनी या कुटुंबाला अटक केली होती, मात्र आता जामीन मिळाला असल्याची माहिती आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या भारत विरुद्ध पाकिस्तानचा सामना रविवारी दुबईमध्ये खेळला गेला. भारताला हा सामना जिंकल्यानंतर देशभरात आनंद साजरा करण्यात आला. दरम्यान मालवणमधील आडवण भागात एका भंगार विक्रेत्यानं राष्ट्रविरोधी घोषणा दिल्या असा आरोप करण्यात आला. सचिन संदीप वराडकर हे या प्रकरणातील तक्रारदार आहेत. या कथित घोषणानंतर सदर व्यक्तीला तक्रारदार सचिन वडारकर यांच्यासहित काहींनी जाब विचारला. त्यावेळेस अरेरावी करत उलट उत्तरं मिळाली असाही दावा स्थानिकांना रिपीट सचिन संदीप वराडकर हे या प्रकरणातील तक्रारदार आहेत. या कथित घोषणानंतर सदर व्यक्तीला तक्रारदार सचिन वराडकर यांच्यासहित काहींनी जाब विचारला असता अरेरावी करत उलट उत्तरं मिळाली असाही दावा स्थानिकांकडून करण्यात येतो आहे. बीबीसी मराठीच्या बातम्या रिपीट. त्यानंतर संतप्त नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या कुटुंबातील तिघांना ताब्यात घेतले. दुसऱ्या दिवशी सोमवारी चोवीस फेब्रुवारी या घटनेचे मालवणात तीव्र प्रतिसाद उमटले आहेत. मालवणातील सकल हिंदू समाजातर्फे मोटारसायकलद्वारे निषेध मोर्चा काढून संबंधित कुटुंबावर कडक कारवाई करण्याची मागणी केली. त्यानंतर मालवण पोलिसांनी या प्रकरणी भंगार व्यावसायिक कुटुंबियांवर तीन कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसनुसार एकशे शहाण्णव कोणी धर्म, वंश, जन्मस्थान, निवास, भाषा इत्यादी कारणांवरून निरनिराळ्या गटांमध्ये शत्रुत्व वाढवणे आणि एकोपा टिकवण्यास बाधक असे कृत्य करणे. एकशे सत्त्याण्णव राष्ट्रीय एकात्मतेला बाधा पोहोचेल असं कृत्य करणे आणि तीन पाच जेव्हा दोन किंवा अधिक व्यक्तींनी त्या सगळ्यांच्या समान उद्देशाच्या पुनस्सरणार्थ गुन्हेगारी कृती केली असते तेव्हा या कलमानुसार मालवण पोलिसांनी भंगार व्यावसायिक कुटुंबावर गुन्हे दाखल केले आहेत. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार या कुटुंबाला जामीन मिळालेला आहे. बुलडोझरनं उद्ध्वस्त केलं आरोपीचं घर. ज्या कुटुंबावर अशा प्रकारच्या राष्ट्रविरोधी घोषणा दिल्याचा आरोप करण्यात येतो आहे ते कुटुंब बेकायदा पद्धतीनं वास्तव्य करत होतं असा दावा आमदार निलेश राणे यांनी केला आहे. तसं पत्रही निलेश राणे यांनी मालवण नगर परिषदेला दिलं आहे. यानंतर मालवण नगर परिषद प्रशासनानं या भंगार विक्रेत्या कुटुंबाचं घर अनधिकृत होतं असं म्हणत त्यांच्या घरावर बुलडोझर फिरवला आहे. आणि ही कारवाई स्थानिक आमदार निलेश राणे यांच्या प्रशासनाला पत्र लिहिना लिहिल्यानंतर रिपीट आणि ही कारवाई स्थानिक आमदार निलेश राणे यांनी प्रशासनाला पत्र लिहिल्यानंतर केल्याचं मालवण नगर परिषदेच्या मुख्याधिकारी संतोष झिरगेंनी सांगितलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.